तुमच्यासोबत बोलतोय आणि माहेरच्या साडीची आठवण नाही आली तर कसं चालेल? <laughs> आणि तुम्ही नुकतंच 9 किलो वजन कमी केलंय, तर त्याचं राज काय आहे?
हो. नाही, नेमकं मी करायला योगायोग की मला वाटत होतं खूप छान छान आता मला रोल्स मिळतात, तर मी फिट राहणं गरजेचं आहे. आणि मी ते एक तर चाइल्ड आर्टिस्ट म्हणून वयाच्या 8व्या वर्षी सुरुवात केली, म्हणजे आता जवळजवळ तसं पाहिलं तर करिअरला मग 50 वर्ष झाली.
मराठी नाटकांचे प्रयोग फक्त मुंबई, नाशिक आणि पुणे या 3 शहरातच होत आहेत. महाराष्ट्रातल्या अनेक प्रेक्षकांना जे इतर या जिल्ह्याव्यतिरिक्त राहतात त्यांना कलाकारांना पाहायला मिळत नाही, कलाकारांचं काम पाहायला मिळत नाही आणि तुमची नाळ ग्रामीण प्रेक्षकांशी जुळलेली आहे, तर तुम्ही अशा प्रेक्षकांसाठी जाऊन तिथे प्रयोग करणार आहात?
नाही. मला एवढी गर्दी बघितली आहे ना की जिथे जाईन तिथे 5-5 हजार लेडीज.
ज्यांच्या नावावर बुकिंग होतं अशी एकमेव महिला सुपरस्टार अलकाताई सोबत आहेत. अलकाताई, तुम्ही 27 वर्षापूर्वी साष्टांग नमस्कार या नाटक केलं होतं, तर आता 27 वर्षानंतर हेच नाटक घेऊन
आणि एक कलाकार म्हणून मला खूप चॅलेंज होतं की एवढी व्हरायटी करायला मिळणार होती या नाटकात. आता माझी कलाकार म्हणून तीच भूक आहे, कारण मी टिपिकल भूमिका खूप केल्या आहेत, त्यामुळे मी हो म्हटलं.
का वाटले, या नाटकात काय खासियत आहे?
नाही, खरंच मधल्या काळात आता ह्या 1-1.5 वर्षात खूप नाटकं आली आणि या नाटकाला हो म्हटल्यावर एक 4 दिवसांनी अजून एक छान नाटक आलं. पण मी ह्या नाटकाला ऑलरेडी हो म्हटलं होतं, कारण मला स्क्रिप्ट खूप आवडलं संपदाने लिहिलेलं. म्हणजे आधी मी संपदाला म्हटलं होतं मला आवडलं तरच आपण पुढे जाऊया. आणि खरंच जेव्हा वाचन झालं माझ्या घरी तेव्हा मी खरंच स्क्रिप्टच्या प्रेमात पडले. आणि एक कलाकार म्हणून मला खूप चॅलेंज होतं की एवढी व्हरायटी करायला मिळणार होती या नाटकात. आता माझी कलाकार म्हणून तीच भूक आहे, कारण मी टिपिकल भूमिका खूप केल्या आहेत, त्यामुळे मी हो म्हटलं.
मगाशी तुम्ही असं म्हणालात की रंगभूमीची मला कधी भीती नाही वाटली, म्हणजे जसंही आता अनेक वर्ष तुम्ही सिनेमा करताय, सिरियलमध्ये काही कामं केली, मग रंगभूमीवर येताना इथे रिटेक नाहीये, तर ती भीती का नाही वाटत आहे हे सांगाल?
हो. एक तर चाइल्ड आर्टिस्ट म्हणून वयाच्या 8व्या वर्षी सुरुवात केली, म्हणजे आता जवळजवळ तसं पाहिलं तर करिअरला मग 50 वर्ष झाली. पण त्या 8 ते 10 वर्षात जवळजवळ 500 प्रयोगांची नाटकं केली. म्हणजे संध्याछाया, नटसम्राट, वेडा वृंदावन, जरा 18-19 वर्षाची झाल्यावर वटवट सावित्री, आपलं माणूस, ही नाटकं नायिका म्हणून केली. त्यामुळे पहिल्यापासून तो बेस पक्का होत गेलाय. जसं सायकलिंग माणूस विसरत नाही, स्विमिंग विसरत नाही, तसं स्टेजवर उभं राहायला भीती वाटण्याचं काहीच कारण नाहीये. म्हणजे असं वाटतं काम करताना कधी, त्यामुळे कितीही मोठा ऍक्टर समोर आला तरी भीती वाटत नाही, कारण स्टेजवर तो कॉन्फिडन्स होता म्हणून.
मराठी नाटकांचे प्रयोग फक्त मुंबई, नाशिक आणि पुणे या 3 शहरातच होत आहेत. महाराष्ट्रातल्या अनेक प्रेक्षकांना जे इतर या जिल्ह्याव्यतिरिक्त राहतात त्यांना कलाकारांना पाहायला मिळत नाही, कलाकारांचं काम पाहायला मिळत नाही आणि तुमची नाळ ग्रामीण प्रेक्षकांशी जुळलेली आहे, तर तुम्ही अशा प्रेक्षकांसाठी जाऊन तिथे प्रयोग करणार आहात?
नाही. मला दिलीप दादा म्हणाले मला आत्तापासून बाहेरगावून एवढे फोन येत आहेत, त्यामुळे मला समजतंय. आता आमचा प्रणित पण भेटला, ताई आपले एवढे एवढे दौरे लागणार आहेत. मलाच स्वतःला पर्सनली बऱ्याच कॉन्ट्रॅक्टरचे फोन येत आहेत, ताई आम्हाला जळगावला इथे 2 शो हवे आहेत, आम्हाला गोव्यात शो हवे आहेत, आम्हाला कोल्हापूरला हवे आहेत. म्हणजे हे मला समजतंय. म्हणजे ही ते प्रेम आहेच, पण मुंबई, पुणे आणि नाशिकमधनाही खूप जोरदार रिस्पॉन्स येतोय. त्यामुळे मला वाटत नाही इथे आता शहर गाव काही नसेल, भरपूर छान रिस्पॉन्स मिळणार आहे.
नाटकाचं नाव वजनदार आहे आणि वेट लॉस आणि झिरो फिगर बद्दल ही खूप चर्चा होते आणि तुम्ही नुकतंच 9 किलो वजन कमी केलंय, तर त्याचं राज काय आहे?
हो. हो. नाही, नेमकं मी करायला योगायोग की मला वाटत होतं खूप छान छान आता मला रोल्स मिळतात, तर मी फिट राहणं गरजेचं आहे. आणि मी ते सगळं सुरू केलं आणि माझे एक डॉक्टर आहेत, त्यांनी मला एक कॉन्फिडन्स दिला की नाही अलकाताई, तुम्ही करा वजन कमी. आणि त्याने एक रिचार्ज झाले खरं तर मी. आणि नेमकं मला हे नाटक आलं. पण या नाटकाचा प्रवास असा आहे की मी यात बारीक दिसणंही गरजेचं आहे, कारण नाहीतर इथे दुसऱ्या पण दुसऱ्या अभिनेत्री चालल्या असत्या ज्या ऑलरेडी खूप वेट आहे त्यांचं. पण आता त्यामुळे या प्रवासात मी एकदम फिट बसते.
शेवटचा प्रश्न ताई, तुमच्यासोबत बोलतोय आणि माहेरच्या साडीची आठवण नाही आली तर कसं चालेल? <laughs> तर त्या काळातील ऑरा जो होता तुमचा आणि जे काही प्रेक्षकांचं प्रेम, त्याची एखादी आठवण सांगा ना.
येस. खूपच होता. म्हणजे मी एवढी गर्दी बघितली आहे ना की जिथे जाईन तिथे 5-5 हजार लेडीज इव्हेंटला पण. म्हणजे आत्ताही मी ती उपभोगते म्हणजे म्हणेन की एखाद्या इव्हेंटला गेले तर आत्ताही महिला तेवढ्याच जमतात. तर एवढी जादू एखाद्या सिनेमाची असणं म्हणजे खरंच नवल आहे, नवल आहे. मी आत्ताही इव्हेंट महिन्यात 5-10 इव्हेंट करते. मग तीच जादू आहे की माहेरच्या साडीमुळे अजूनही महिलांच्या कार्यक्रमाला खास बोलावलं जातं.
खूप खूप धन्यवाद ताई आमच्याशी बोलल्याबद्दल.
Thank you very much. Thank you.